नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. राज्यातील महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता पाहूयात एक चांगली बातमी. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील दासगावमध्ये एका मगरीला जीवदान देण्यात आलंय. दासगावातील पंचशील नगरमध्ये एका छोट्या नाल्यात ही मगर वास्तव्यास होती. मात्र उन्हाळ्यामुळे नाला कोरडा पडला आणि ती मगर लोकवस्तीत घुसली. याची माहिती मिळताच टीम सिस्कॅप महाड आणि फॉरेस्ट ऑफिसर यांच्या मदतीनं अखेर त्या मगरीला पकडण्यात आलं आणि सुखरूप खाडीत सोडण्यात आलंय.
आमच्या घराच्या बाजूला छोटासा नाळा असल्या कारणाने या नाळ्यामध्ये पाणी होतं. ते पाणी सुकल्यानंतर त्या नाळ्यामध्ये मगर राहत होती. ती मगर हळूहळू काही दिवसांनी वरती आली. ती वाडीमध्ये प्रवास करत होती. त्यावेळेस मी बघितल्यानंतर मी सर्पमित्र अनिस काशीकर यांना कॉल केला आणि त्यांनी ती मगर पकडली.
नमस्कार, मी अनिश कासेकर, सर्पमित्र, दासगाव. अक्षय हाटेचा मला कॉल आल्यानंतर मी त्या ठिकाणी मंदिराशेजारी तिथे आल्यानंतर पाहिलं तर ती एक तीन फूट नऊ आठ इंचाची मगर होती. तिला आम्ही मी अक्षय हाटेच्या मदतीने सुखरूप पकडली. त्यानंतर महाड सिस्कॅप टीमला मी फोन लावून कळवलं. त्या टीममधून योगेश गुरव, चिंतन वैष्णव, प्रणव कुलकर्णी आणि चिराग मेहता हे चौघेजण आले. त्यानंतर आम्ही त्यांनी फॉरेस्ट ऑफिसरना कळवलं. फॉरेस्ट ऑफिसर आल्यानंतर त्यांना त्या मगरीची माहिती दिली, तिची नोंद केली. त्यानंतर दासगावच्या भोईवाडी या साईडला खाडी आहे मोठी, त्या खाडीमध्ये जाऊन आम्ही सुखरूप तिला सोडलं.
खरं तर सध्या पाण्याअभावी वन्य प्राणी लोकवस्तीत येत आहेत. मात्र अशा वेळी दासगावमधील अक्षय हाटे आणि सर्वांनीच या मुक्या प्राण्याला जीवनदान दिल्यानं त्यांचं सध्या सर्वत्र कौतुक होत आहे. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. धन्यवाद.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.